श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी प्राजक्ता तुमच्या हृदयस्थानी जे गुरुतत्व आहे त्या गुरुतत्वाला मनापासून कोटी कोटी नमस्कार करते. आज सुवर्ण शक्ती ध्यान पर्व 3 नारायणी कवच कृपा प्राप्त दिवस 5वा. म्हणता म्हणता दिवस पुढे व्हायला लागले आहेत आणि आता ह्या दिवसांमध्ये ज्या ऊर्जा तुम्हाला प्राप्त होणार आहेत त्या आपल्याला वर्षभर साठवणुकीसाठी महाराज देत असतात. त्यामुळे जितक्या जास्त होईल त्या प्रकाराने ध्यानधारणेला बसावं आणि रोज नित्य नियमाने साधनेत राहावं हे खरंच इथे अपेक्षित आहे. कारण आपल्याला भूक तर रोजच लागते, आपण आंघोळसुद्धा रोज करतो. त्याच प्रकाराने जे संस्कार महाराज आपल्यावरती साधनेतून घडवत असतात त्या संस्कारासाठी, त्या आशीर्वादांसाठी किमान 20 मिनिटं तरी आपल्याला वेळ काढून बसावं लागतं. कारण इथं महाराज आहेत, त्यापेक्षा कोणतंही काम मोठं कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे मला वेळ मिळाला नाही ही गोष्ट स्वतःमधून पहिल्यांदा खोडून काढायची. साधनेची वेळ हा जीवनातला एक अविभाज्य घटक बनवून जर का तुम्ही जगायला शिकलात तर प्रश्न प्रश्न म्हणून तुमच्यासमोर उभे राहणारच नाहीत, तर ते चॅलेंज म्हणून तुम्ही स्वीकाराल आणि महाराज त्याची उत्तरं तुम्हाला सहज मिळवून देतील. आजही बघा ना, जेव्हा आपण महाराजांच्या तसबिरीसमोर उभे राहतो किंवा आपण मठात जातो, एक नीरव शांतता आपल्याला अनुभवता येते. आपलं मन तिथं स्थिरावतं आणि नकळत आपल्या अंतर्मनामधून श्री स्वामी समर्थ असा जप सुरू होतो. खरं पाहायला गेलं ना तर महाराज म्हणजे गोडवा आहे, महाराज म्हणजेच अमृत आहे. त्यांचं हे माधुर्य त्यांच्या सात्विक मृदू तेजातून आपल्यापर्यंत पोहोचतच असतं. जेव्हा आपण म्हणतो की आम्ही रेकी करण्याच्या आधी फार वेगळे होतो आणि आता आमच्यामध्ये काही बदल प्रकर्षाने इतरांना जाणवून येत आहेत, तेव्हा समजावं की हा जो महाराजांचा गोडवा आहे ना, तो आपल्यामध्ये कुठेतरी मिसळत आहे.
कितीही केलं तरी अजून जर का बुद्धीमध्ये प्रकाश पडत नसेल तर आपल्याला काम करावं लागणार आहे आणि ते सुद्धा स्वतःवरती, हे ध्यानात ठेवायचं. कारण मी नेहमी सांगते की समोरचा व्यक्ती हा स्वतःमध्ये स्वतःच्या इच्छेने जर का बदल करू शकतो तरच त्यामध्ये बदल घडतो, अन्यथा आपल्याला काय सोपं आहे ते महाराज देत असतात आणि आपल्याला सोपं आहे की मला माझ्यामध्ये बदल नक्कीच करता येतो, कारण त्यासाठीच तर मी साधनेत आहे, त्यासाठीच तर मी रेकी करत आहे. इतरांसाठी त्रागा करून स्वतःचं मन अस्वस्थ करणं, खट्टू करणं हे पहिल्यांदा सोडून द्यायचं, कारण नाही होऊ शकत बदल जिथे तिथं तुम्ही स्वतःची ऊर्जा जितकी सुंदर महाराज आपल्याला आशीर्वाद स्वरूपाने देतात ती का बरं तिथं आपण वाया घालवायची. आता मजा अशी होते की स्वामी कृपेने जो व्यक्ती नित्य नियमाने साधनेत असतो त्याच्यावरती एक वेगळेच संस्कार इथे घडत असतात. सगळ्यात प्रथम काय होतं तर आपले विचार, आपल्या विचारांवरती इथं काम सुरू होतं. विचार कसे होतात तर ते उत्तम विचार यायला आपण कारक ठरतो. हळूहळू हे विचार जेव्हा आपल्या बुद्धीवरती काम करायला लागतात तेव्हा योग्य ते मनन घडू लागतं. त्यावेळेस आपण स्वतःला विशिष्ट प्रकारचे नियम लावू शकतो आणि ह्या नियमनामुळेच माणूस थोडासा का होईना पण आयुष्यामध्ये पुढे सरसावतो. एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स त्याच्या मनामध्ये तयार होतो. आपल्या पुढे येणारा दिवस हा महाराजांच्या सेवेत नेणं म्हणजेच ह्या दिवसाची सुरुवात योग्य प्रकाराने होणं हे एकमात्र सत्य आहे, जे तुम्ही सध्या अनुभवतच आहात. आता सकाळचीच सुरुवात जेव्हा अशा ह्या दिव्य लहरीमधून होते तेव्हा तुमचे जे विचार अंतर्मनात चालतात ना, त्यामुळे काय होतं तर सगळ्यात प्रथम द्वेष सुटून जातो. प्रेमाची मखमली चादर तुम्ही स्वतःवर ओढून घेता आणि ती मखमली चादर म्हणजेच महाराजांची मायेची ऊब असते. एकदा का स्वामी माया समजली की स्तवन हे नेहमी चांगल्याचंच होऊ लागतं. आता आज मी काय पाहणार आहे हे सुद्धा इथे प्रकर्षाने आपल्याकडून नकळत घडू लागतं, जेणेकरून आपले डोळे आपण जे काही पाहतो त्यामुळे सुखाचे अधिकारी होतात. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही जे जे काही पाहत आहात ना, ते फक्त तुमच्या दृष्टिक्षेपात येऊन तुम्ही विसरून जातात असं कधी होत नाही. त्या प्रत्येकाची नोंद तुमच्या पटलावर होतच असते. आता हे डोळे तुम्ही तुमचे म्हणून पाहत असाल तरीही त्या मागची दृष्टी ही महाराजांनी तुम्हाला दिली आहे आणि म्हणून तुम्ही ते पाहणार आहात. मग महाराजांनी जे आपल्याला दिलं आहे ते आपल्याला किती सात्विक रूपाने पाहता येईल ह्यावर अभ्यास करता आला पाहिजे. म्हणजे साधं सोपं पाहाल तर मला आजच्या दिवसामध्ये काय पाहायचं आहे ह्याचं नियंत्रण मी करू शकते. माझा वेळ काय पाहण्यामध्ये फुकट जात आहे ह्याचं नियंत्रण मी नक्कीच ठेवू शकते आणि हे तुम्हा प्रत्येकाच्या हातात आहे. कारण दिवसाला जो वेळ आपल्याला दिलेला आहे त्या वेळेचं नियोजन करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. जेव्हा तुम्ही कामकाजासाठी बाहेर असता म्हणा किंवा तुम्ही ज्याच्यासोबत आहात तेव्हासुद्धा जेवढं म्हणून तुम्हाला गरजेचं आहे, जे तुम्हाला योग्य वाटतं ते पाहायची सवय नक्कीच स्वतःला लावा. कारण जेव्हा आपण उत्तम काहीतरी पाहण्याची स्वतःच्या दृष्टीला सवय लावतो तेव्हा ही सुद्धा एक प्रकारची सेवाच असते. आता ह्याचा परिणाम काय होतो, तर जेव्हा तुम्ही उत्तम काहीतरी पाहण्याचा कल ठेवता तेव्हा तुमच्या जिव्हेवर सरस्वती उमटत असते आणि आपलं जे बोलणं आहे ना ते बोलणं समोरच्याला हवं हवंसं वाटू लागतं. आता ही पुन्हा सर्वात प्रिय सेवा जी नकळत आपल्याकडून महाराजांसाठी घडत असते. म्हणजे आपण किती वेगवेगळ्या प्रकाराने नकळत सेवा देऊ शकतो हे तुम्हाला थोडं तरी समजलंच असेल.
म्हणजे दिवसाची सुरुवात ही जेव्हा साधनेतून होते तेव्हा तुमच्या विचारांवरती काम केलं जातं, तुमच्या चक्रांचं शुद्धीकरण होतं. चक्रांच्या शुद्धीकरणामुळे तुमचे विचार प्रगल्भ ठरतात. जेव्हा विचार उत्तम होतात तेव्हा तुम्ही काय पाहायचं आहे, काय उत्तम तुम्हाला पाहता येईल ह्यावरती तुमचा भर असतो. आणि जेव्हा उत्तम पाहिलं जातं तेव्हा मनाची आणि बुद्धीची सांगड ही तुमच्या वाणीवर होते आणि तुमच्या जिव्हेवर उमटलेली सरस्वती आई ही तुमच्याकडून चांगलं ते बोलून घेते. चांगलं बोललं की चांगली कर्म समोरच्यापर्यंत तुमच्या वाणीमार्फत पोहोचतात आणि समोरच्याला जेव्हा ते आल्हाददायी वाटतं तेव्हा त्याचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचतात. नकारात्मक विचारांचा ऱ्हास इकडे होतो, कारण आधी तुम्ही काय विचार करत होता त्याप्रमाणेच तुमची वाणी, त्याप्रमाणेच तुमचं पाहणं इतरांकडे, स्वतःकडे अशी दृष्टी जी होती त्या दृष्टीमध्ये तुम्ही महाराजांना घेतलं नव्हतं. परंतु आता आपण काय विचार केला आहे की आपले जे डोळे आहेत ते मला महाराजांनी दिले आहेत, त्यामुळे ही दृष्टी स्वामींची आहे, त्यामुळे स्वामींना काय पाहणं अपेक्षित आहे तेच मला पाहायचं आहे, जेणेकरून विचारांमध्ये बदल होईल आणि विचारांमुळे वाणीमध्ये बदल होईल आणि वाणीतली आल्हाददायक ऊर्जा ही नामातून म्हणा किंवा इतर काही बोलण्यातनं मला समोरच्याला किती आनंदी ठेवता येईल ह्यावरती प्रकर्षाने काम करू लागेल. ह्या ज्या सेवा आहेत ना, ह्या सेवा तुमच्याकडून घडल्या पाहिजेत. उगाचच मला वाटतं म्हणून मी बोलणं किंवा उगाचच मी एखाद्याचा रोष पत्करणं किंवा मला एखाद्याची समोरच्याची किंमत नसणं, मी वाटेल तसं मनाला येईल तसं बोलणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि ह्याच्यामुळे तुमचं पाप तुम्ही ओढवून घेता, जे तुम्हाला समजतच नाही की दिवसभरामध्ये अशा तुम्ही किती चुका करत असाल. म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे समोरच्यावरती आपल्याला काम करायचं नाही आहे, आधी आपल्याला स्वतःवर काम करायचं आहे. जेव्हा तुमचा ऑरा तितका सक्षम होतो ना, तो समोरच्याला आपोआप बदली करायला कारक ठरतो. म्हणून आपण काम स्वतःवरती करायचं एवढं ध्यानात ठेवायचं. ह्या सगळ्यामुळे होतं काय की आपण स्वतःसोबत इतरांचा विचार करू शकतो आणि जेव्हा इतरांचा थोडाफार विचार आपण करतो तेव्हा वाद टाळून संवाद घडतात, ज्यामुळे एक प्रकारच्या पॉझिटिव्ह एनर्जीज आपल्याकडे आकर्षित होतात. आता हे एकदा ऐकून तुम्हाला समजणार नाही आहे, त्यामुळे वारंवार हे ऐकल्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये बदल करू शकता. कारण आता ही गोष्ट तुम्हाला कळली की मला माझ्यामध्ये बदल करायचा आहे, परंतु हे ध्यानात राहणंसुद्धा गरजेचं आहे, कारण जर ह्यामध्ये नवखे असाल तर ते स्वतःशी रुळणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण एकदा का ते फिक्स झालं ना, तो स्क्रू टाईट झाला आपला, की मला आता कोणत्या पद्धतीने माझं जीवन आखायचं आहे, एकदा का ती गोष्ट फिक्स झाली की मग तुम्ही कधीच हलत नाही. पण ती गोष्ट फिक्स होण्यासाठीच हे जे मी सांगत आहे स्वामींच्या कृपेने, ते तुम्हाला वारंवार ऐकणं गरजेचं आहे. आणि अजूनही तुम्हाला वाटत असेल की हे समोरच्यांनी सुद्धा तसं करावं, तर ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे अगदी स्वामींची कृपा असेल तर तेही स्वतःमध्ये बदल करायला सुरुवात करतील. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या विश्वासावरती चालतात. त्यामुळे इथे एक दृढ विश्वास असणं गरजेचं आहे. अतिप्रश्न न करता मी जे महाराजांनी दिलं ते घेतलं आणि एकदा का मी ते घेतलं की मला ते निभावायचंच आहे. इतकं कन्फर्म जर का तुम्ही असाल ना, तर तुमचा विश्वास आहे ना, तो तुम्हाला योग्य ते रिझल्ट्स समोर आणून ठेवतो. कारण इथे मी काही करत नाही, इथे स्वामी सगळं काही करत आहेत. जेव्हा तुमच्यातला मी जातो तेव्हाच स्वामी हे तिथे येतात, हे ध्यानात ठेवायचं. मीला जागा नाही तरच तिथे स्वामींना जागा आहे. मी आला तर मात्र स्वामी नाहीत, हे ध्यानात ठेवायचं. ही जी चर्चा आपली सारखी वारंवार होत आहे त्याला काहीतरी कारण आहे आणि म्हणूनच अशक्य ही शक्य करतील स्वामी हे आपलं ब्रीदवाक्य आहे. हे जे स्वामींनी सांगितलं आहे, जे स्वामी म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे काय, ते आपल्या पाठीशी उभे आहेत असा अर्थ नसतो त्याचा. हां, ते तुमच्या कर्मासोबत उभे आहेत, ते तुमच्या नामासोबत उभे आहेत, कारण त्या नामामध्ये लक्ष्मीचा वास आहे. जेवढं तुमच्याकडून ते होणार आहे त्या शक्तीच्या सोबत स्वामी आहेत. म्हणून जेव्हा अशक्य गोष्टी समोर येतात तेव्हा त्या तुमच्या ऊर्जेने, या साधनेने आणि तुमच्या वर्तणुकीमुळे ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या महाराज अतिशय सोप्या करतात, त्या शक्य होतात. म्हणून भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजेच मी तू जे काही करत आहेस ना ते उत्तम असेल तर त्या गोष्टीच्या मागे मी आहेच, हे ध्यानात ठेवायचं आहे. तो मी हा स्वामींचा आहे, स्वतःचा नाही.